मामा येतात यांना देणार नाहीत का? तुमचा कायदा नसेल सांगत, पण हिंदू परंपरा काय सांगते हे आमच्या रक्ताचे.
ते रक्तामध्ये मोडत नाही ना.
सगे सोयरे, रक्ताचं नातं, आईचं नातं, वडिलांचं नातं, मामा, काका, आत्या, कायदा आणि हिंदू परंपरा या सगळ्या मुद्द्यांवरून manoj jarange patil आणि सरकारने पाठवलेल्या शिष्टमंडळात चांगलीच खडाजंगी झाली.
मी सरसकटला ते शब्द घेतल्या.
नाही ते
भाऊ तुम्हाला हे मान्य करायला लागेल, यांनी सरसकटला
देशातल्या नाही नाही देशातल्या कायद्यात ते कुठेच नाहीये.
सरकार नोंदी मिळालेल्या व्यक्तीला आणि त्याच्या रक्ताच्या नात्यात असणाऱ्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र द्यायला तयार आहे, पण ज्यांच्याशी रक्ताचं नातं नाही अशा लोकांना म्हणजे आईच्या नातेवाईकांना या नोंदी मिळणार नाहीत म्हणून manoj jarange patil ठाम आहेत.
सगळे सोयरे रक्ताचे, मग आमच्या रक्ताचे सगळे सोयरे ते येत ना, हे मामा येतात यांना देणार नाहीत का?
हां हां कोण ते रक्ताचे नाही आहेत, ते तुमच्या आईचे भाऊ आहेत, ते रक्ताचे
नाही, त्याच्यामध्ये काल पण
हो पण अहो आमच्या हिंदू परंपरा काय सांगते कायदा नसेल सांगत.
नाही आहेत. रक्त म्हणजे आपल्या वडिलांचं रक्तच नाही. नाही, ते ते रक्ताच्या मध्ये कुठेच मोडत नाही.
अहो तुमचा कायदा नसेल सांगत, पण हिंदू परंपरा काय
अगदी अगदी
ते रक्तामध्ये मोडत नाही ना,
सांगते हे आमच्या रक्ताचे.
परंपरा बरोबर आहे, पण शेवटी ते कायदा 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 पण गेला पाहिजे.
ते रक्तामध्ये मोडतच नाही. कायदेशीर कायद्यात कुठेच नाही ते.
मी सरसकटला ते शब्द घेतल्या. भाऊ तुम्हाला हे मान्य करायला लागेल, यांनी सरसकटला मला मी उघडच बोलतो, सरसकट शब्द नको म्हणे, तर त्याला पर्याय तुम्ही ते शब्द घेतला मागेल त्या मराठा.
देशातल्या नाही नाही देशातल्या कायद्यात ते कुठेच नाहीये. हम्म, हम्म. असेल तुमचं काय झालं मला माहित. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता काय करायचे?
सरसकट शब्दाला पर्यायी शब्द म्हणून सगे सोयरे शब्द वापरण्यात आला, पण यावरही manoj jarange पाटलांनी आक्षेप घेतलाय, कारण यात आईच्या नातेवाईकांचा उल्लेख येत नाहीये. आता ही अडचण सरकार कशी सोडवणार किंवा सोडवू शकेल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. लक्ष्मण सोळुंकेसह bureau report, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.